नमस्कार. आता थोड्या वेळापूर्वी मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यामध्ये जाळपोळ करण्यात आली आणि न्यूजमध्ये असं दाखवण्यात आलं की मराठा आंदोलक ही जाळपोळ करतात आहे, रस्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. बेसिकली मराठा आंदोलकांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी आजपर्यंत हे आंदोलन यशस्वी केलेलं आहे, कारण कारण ते अहिंसेच्या मार्गाने हे आंदोलन करत आलेले आहे. यामुळे कुठल्याही लोकांना त्रास झाला नाही, इव्हन महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटला सुद्धा त्रास झालेला नाही. परंतु जर मराठा आंदोलक कार्यकर्ते आहे, मराठा लीडर्स आहेत, जर ते संयम सोडतील आणि हिंसेचा मार्ग जर ते अवलंबतील तर तुम्ही एक लक्षात घेणं गरजेचं आहे, महाराष्ट्रामध्ये जी आता सरकार आहे ती हुकुमशाहीची आहे, दडपशाहीची आहे. ती तुम्हाला एका मिनिटामध्ये चिरडून टाकेल. याचा अर्थ हा नाही की तुम्हाला घाबरायचं आहे, त्याच्याऐवजी तुम्ही या गोष्टींकडे फोकस करा जे मी सांगणार आहे. एक ते दोन महत्त्वाच्या गोष्टी मी सांगणार आहे, त्याला लक्षपूर्वक ऐकावे. हा जे मराठा आंदोलन मागच्या सहा महिन्यापासून जे उभं झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, बरेच नवीन नवीन कार्यकर्ते आणि लीडर्स त्या समुदायातले उभे झालेले आहेत, दिसून आलेले आहेत, लोकांनी ते ऑब्झर्व केलेले आहे. आता लोकसभा आणि विधानसभेचे महाराष्ट्रामध्ये इलेक्शन्स होणार आहेत, तर तुम्ही यावर फोकस द्या की लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये समुदायामधले जास्तीत जास्त लीडर्स, प्रामाणिक नेते किंवा कार्यकर्ते लीडर्स कसे बनतील आणि ते कसे जिंकून येतील, जेणेकरून ते सत्तेमध्ये राहतील, ते लोकसभेमध्ये राहतील, तुमचे प्रश्न मांडतील, विधानसभेमध्ये राहतील, तुमचे प्रश्न सॉल्व्ह करतील. अशा पद्धतीने जर तुम्ही प्लॅनिंग केलं तर मग उद्याच्या काळामध्ये ही जी हुकुमशाहीवाले जे लोक आहेत ते काहीही करू शकणार नाही. तर तुमचा फोकस असायला पाहिजे संघटन बांधणीवर आणि नवीन नवीन युवा नेते, युवा पिढीतले नेते, तरुण नेते उभे करण्यावर, रादर दॅन तुम्ही तिथे हिंसकतेने तिथे प्रदर्शन कराल आणि हे फोर्सचा वापर, फोर्समध्ये पोलीस येईल, आर्मी येईल, जे पण आहे, फोर्सचा वापर करून ही लोक तुम्हाला चिरडून टाकतील. त्यांना अर्धा ते एक तास लागेल हे सगळं करण्यासाठी, जे तुम्ही मागच्या काही वर्षापासून ज्याच्यासाठी फाईट करतात आहात. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, ही सरकार तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, कारण ही लोकांसाठी बनलेली सरकार नाही आहे.
ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी बनलेली सरकार आहे. त्यामुळे तुम्ही कितीही आंदोलन केलं तरी पण ती लोक तुम्हाला यशस्वी होऊ देणार नाही. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचे स्वतःची संघटन मजबूत करावं लागेल आणि तुम्हाला सत्तेमध्ये बसावं लागेल, तेव्हाच तुम्ही काहीतरी करू शकाल. तर या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या या तुम्ही लक्षात ठेवा. अहिंसेचा मार्ग अवलंबा, हिंसा करू नका. धन्यवाद.